नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण सराव संच 1.3 मधील क्रेमरच्या पद्धतीचे उर्वरित काही उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. पाचव्या क्रमांकाचं गणित आहे विद्यार्थी मित्रांनो, 4m अधिक 6n बरोबर 54 आणि दुसरं समीकरण आहे 3m अधिक 2n बरोबर 28. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलच्या या प्लॅटफॉर्मवर क्रेमरच्या अगोदरचे उदाहरणे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. जर आपल्याला तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ते व्हिडिओ आपण अवश्य बघू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या गणिताला सुरुवात करूया. AX अधिक BY बरोबर C सामान्य रूपात मांडणी करून, सामान्य रूपामध्ये जर याची विद्यार्थी मित्रांनो मांडणी केली तर काय होईल? 4m अधिक 6n बरोबर 54, 3m अधिक 2n बरोबर 28. म्हणून A1 बरोबर 4, B1 बरोबर 6, C1 बरोबर 54, A2 बरोबर 3, B2 बरोबर 2, C2 बरोबर 28. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ABC च्या किमती मिळाल्या. ABC च्या किमतीनंतर आपल्याला क्रेमरच्या सूत्राचा वापर करावा लागतो. मग क्रेमरच्या सूत्राचा वापर करत असताना आपल्याला एका कोडचं काम पडतंय. तो कोड आहे 12 32 13. 12 32 13. 12 म्हणजे काय तर डी, 32 म्हणजे काय तर dx आणि 13 म्हणजे काय तर dy. A बरोबर 1, B बरोबर 2 आणि C बरोबर 3. या तीन कोडचा उपयोग करून आपण क्रेमरचं डी, dx आणि dy या तीनही सूत्राचा उपयोग आपण या कोडने करू शकतो. कशी धमाल आहे विद्यार्थी मित्रांनो या कोडची, ती आपण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणीही आपला व्हिडिओ स्किप करू नका, कारण आपल्याला हे उदाहरण स्किप केला नाही तरच समजेल. डी बरोबर A1 A2 B1 B2. 12 म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? 1 म्हणजे कोण? A1 आणि 2 म्हणजे कोण? B1. मग A1 A2 B1 B2. चला विद्यार्थी मित्रांनो, किंमत ठेवूया. A1 ची किंमत किती आहे? 4. B1 ची किंमत किती आहे? 6. A2 ची किंमत किती आहे? 3. B2 ची किंमत किती आहे? 2. विद्यार्थी मित्रांनो, याला सोडूया. पहिल्या कंसामध्ये 4 गुणिला 2 वजा दुसऱ्या कंसामध्ये 3 गुणिला 6, 2 गुणिला 4, 4 गुणिला 2 किती होतंय? 8 वजा 3 गुणिला 6 18. लहान संख्येतून मोठ्या संख्येत जात नाही म्हणून 8 मधून 18 जात नाही म्हणून 18 मधून 8 वजा केले, किती आलं विद्यार्थी मित्रांनो? वजा 10. किती आलंय डी ची किंमत विद्यार्थी मित्रांनो? वजा 10. नंतर डीएक्स आहे विद्यार्थी मित्रांनो, डीएक्स चा कोड काय विद्यार्थी मित्रांनो? 32. मग 32 32 म्हणजे काय? 3 म्हणजे किती विद्यार्थी मित्रांनो? सी. मग लिहा पटकन, चला C1 C2. 2 म्हणजे किती विद्यार्थी मित्रांनो? बी. लिहा चला पटकन B1 B2. लिहिलं की नाही? आपण आता याच्या किमती टाकूया. C1 ची किंमत किती विद्यार्थी मित्रांनो? तर 54 आणि B1 ची किंमत किती? तर 6. C2 ची किंमत किती विद्यार्थी मित्रांनो? 28. B2 ची किंमत किती? 2. याला सोडून घेऊ विद्यार्थी मित्रांनो. 54 गुणिला 2 वजा 28 गुणिला 6. 54 गुणिला 2 किती होते विद्यार्थी मित्रांनो? 108 वजा 28 गुणिला 6 किती होतं? 168. मग 108 मधून 168 जात नाही, मग आपण 168 मधून 108 वजा केले, किती राहतं विद्यार्थी मित्रांनो? 60. परंतु मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे किती? वजा 60. किती आली विद्यार्थी मित्रांनो आपली किंमत डी ची, डीएक्स ची? वजा 60. डीवाय काढू विद्यार्थी मित्रांनो. डीवाय बरोबर डीवाय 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 चा काय कोड आपला विद्यार्थी मित्रांनो? 13. मग हा 13 कोड, 1 म्हणजे किती? तर ए. या चला पटकन विद्यार्थी मित्रांनो, A1 A2. 3 म्हणजे किती? C1 C2. आहे का? काही गरज नाही विद्यार्थी मित्रांनो, पाठ करायची गरजच नाही. आपण या कोडनेच ते उदाहरणे सोडू शकतो. चला A1 ची किंमत ठेवूया. A1 ची किंमत ठेवली 4, C1 ची किंमत ठेवली 54, A2 ची किंमत ठेवली विद्यार्थी मित्रांनो 3, C2 ची 28. याला सोडून घेऊ. 4 गुणिला 28 वजा 3 गुणिला 54. 4 गुणिला 28 किती होतं विद्यार्थी मित्रांनो? 112 वजा 3 गुणिला 54 किती होतात? 162.
112 मधून 162 जात नाही म्हणून मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली. 162 मधून 112 वजा केली, बरोबर वजा 50. विद्यार्थी मित्रांनो, चला आता सोडूया विद्यार्थी मित्रांनो एक्स. एक्स बरोबर डीएक्स छेद डी. बघा विद्यार्थी मित्रांनो, डी म्हणजे कोण? डी म्हणजे डॉन. मग हा डॉन, डॉन हा नेहमी आपला कुठे असतो? आतमध्ये बसून असतो, म्हणजे सरांच्या वर दबाव टाकत असतो. मग दबाव टाकणे म्हणजे काय? डी. डी हा पुन्हा सर्वांवर दबाव टाकतो, म्हणून डीएक्स वर लिहायचं. चुकूनही डी छेद डीएक्स लिहायचं नाही विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर चुकीचं निघतंय. पेपरमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या अशा चुका होतात, ही चुका आपली होऊ नये म्हणून लक्षात ठेवा, डी म्हणजे डॉन. मग एक्स बरोबर डीएक्स ची किंमत किती आली? वजा 60 आणि डी ची वजा 10, म्हणून एक्स बरोबर वजा वजा कॅन्सल, तर एक्स ची किंमत किती विद्यार्थी मित्रांनो? 6. वाय बरोबर डीवाय छेद डी. वाय बरोबर डीवाय ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो? वजा 50 आणि डी ची किंमत किती आहे? वजा 10, वजा वजा कॅन्सल, वाय बरोबर किती विद्यार्थी मित्रांनो? 5. समीकरणाची उकल एक्स, वाय बरोबर 6, 5 आहेत. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण हे गणित सोडू शकतो. आपल्याला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपण स्क्रीनशॉट घेऊ शकता. पुढील सहाव्या क्रमांकाचं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो, 2x अधिक 3y बरोबर 2 आणि दुसरं समीकरण आहे x वजा y छेद 2 बरोबर 1 छेद 2. विद्यार्थी मित्रांनो, आपण याला सामान्य रूपामध्ये मांडणी करूया, परंतु आतापर्यंत आपण जेवढेही उदाहरणे बघितली त्या उदाहरणामध्ये कुठल्याही उदाहरणात छेदाचा सहभाग नव्हता. या उदाहरणामध्ये छेद दिसतंय म्हणून आपल्याला सर्वप्रथम काय करावं लागेल, एक तर आपल्याकडे पद्धत आहे की आपल्याला छेद हा काढून टाकायचा असेल तर त्याला छेदात असणाऱ्या संख्येने गुणायचं असतं. मग आपण काय करू शकतो की x वजा y छेद 2 बरोबर 1 छेद 2 या समीकरणाला 2 ने गुणून, जर या समीकरणाला 2 ने गुणलं तर काय होईल? 2 गुणेला एक्स वजा 2 गुणेला वाय छेद 2 बरोबर 2 गुणेला 1 छेद 2, 2 2 कॅन्सल होईल, म्हणजे 2x वजा वाय बरोबर 1 अशा पद्धतीचं समीकरण मिळेल. आणि आपण ह्या किमती विद्यार्थी मित्रांनो इथे ठेवू शकतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जर आपण ह्या 2 ने गुणलं नाही आणि डायरेक्टली आपण अशाच पद्धतीने सोडवलं तरी उत्तर दोनही यांचं सारखंच येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता आपण की ax अधिक by बरोबर c सामान्य रूपात मांडणी करून घेऊ आपण याची सामान्य रूपामध्ये मांडणी. 2x अधिक 3y बरोबर 2 x वजा y छेद 2 बरोबर 1 छेद 2, म्हणजे a1 ची किंमत किती आली विद्यार्थी मित्रांनो? 2. b1 ची किंमत किती? 3 आणि c1 ची किंमत किती? 2. मग विद्यार्थी मित्रांनो, a2 ची किंमत ज्याच्याकडे काही नाही त्याच्याकडे काय असतो? 1, म्हणजे x च्या पाशी काय आहे? 1. b2 ची किंमत किती आहे? y पाशी काही नाही म्हणजे किती आहे विद्यार्थी मित्रांनो? 1, 1 छेद 2. परंतु या संख्येचं चिन्ह वजा आहे म्हणून वजा 1 छेद 2. किती आलं विद्यार्थी मित्रांनो? वजा 1 छेद 2. C2 बरोबर 1 छेद 2. आता सर्वप्रथम डी बरोबर a1 a2 b1 b2. आता या क्रेमरच्या सूत्रानुसार आपण याला सोडवत आहोत. क्रेमरच्या सूत्रानुसार सोडवत असेल तर a1 आणि b1, मग a1 ची किंमत किती आहे? 2 आणि b1 ची किंमत किती आहे? 3. a2 ची किती आहे? 1. b2 ची किती आहे? वजा 1 छेद 2. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण याला सोडूया. सर्वप्रथम 2 गुणेला वजा 1 छेद 2 वजा 1 गुणेला 3. मग विद्यार्थी मित्रांनो, हे 2 आणि हे 2 कॅन्सल होईल, म्हणजे काय आलं? वजा 1 वजा 1 गुणेला 3 किती होतंय? 3 बरोबर वजा वजा अधिक, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, 2 आणि 3 1, किती आलं विद्यार्थी मित्रांनो? वजा 4. आलं का नाही विद्यार्थी मित्रांनो? वजा 4. हा झाला डी. dy बरोबर c1 c2 b1 b2. आता c1 ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो? तर 2 आणि b1 ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो? तर 3. c2 ची किती आहे? 1 छेद 2 आणि b2 ची किती आहे विद्यार्थी मित्रांनो? वजा 1 छेद 2. यालाही सुद्धा सोडून घेऊया. 2 गुणेला वजा 1 छेद 2 वजा 1/2 गुणेला 3. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण याला सोडत असताना 2 2 कॅन्सल म्हणजे किती? वजा 1. किती आलं विद्यार्थी मित्रांनो? वजा 1 वजा 1 गुणेला 3 3/2. याला सोडत असताना विद्यार्थी मित्रांनो हे पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे म्हणजे काय होईल? 2 गुणेला 1 म्हणजे किती? वजा 2 वजा 3 छेदामध्ये किती विद्यार्थी मित्रांनो? 2. वजा 2 वजा 3 किती होतंय विद्यार्थी मित्रांनो? वजा 5. किती होतंय? वजा 5 छेद 2. किती आलं विद्यार्थी मित्रांनो? वजा 5 छेद 2. आलं का नाही विद्यार्थी मित्रांनो? वजा 5 छेद 2. डीएक्स होता विद्यार्थी मित्रांनो, हा आहे डीवाय. डीवाय मध्ये काय येते विद्यार्थी मित्रांनो? A1 A2 C1 C2. आपण आपला कोड बघितलेला आहे, त्यामध्ये सुद्धा आपण 12 32 13, कुठला कोड? 12 32 13 या कोडचा उपयोग करून विद्यार्थी मित्रांनो आपण आपले उदाहरणे सोडवा. डी, डीएक्स, डीवाय याचा उपयोग करा. या कोडने आपलं कुठलेही क्रेमरचं गणित आपलं विद्यार्थी मित्रांनो चुकणार नाहीत. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, A1 ची किंमत किती आहे? 2. C1 ची किंमत किती आहे? 2. A2 ची किंमत किती आहे? 1. आणि C2 ची किंमत किती आहे? 1/2. याला सोडू विद्यार्थी मित्रांनो. 2 गुणेला 1/2 पहिल्या कंसामध्ये वजा 1 गुणेला 2, 2 2 कॅन्सल विद्यार्थी मित्रांनो, 1 वजा 1 गुणेला 2 2 बरोबर. 1 मधून 2 जात नाही म्हणून 2 मधून 1 काढला, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 1. आलं का नाही विद्यार्थी मित्रांनो? आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कशाच्या किमती काढायच्या असतात? एक्सच्या. एक्सचा फॉर्म्युला काय? डीएक्स छेद डी बरोबर. एक्स बरोबर डीएक्स ची किती आहे किंमत? डीएक्स ची किंमत आहे विद्यार्थी मित्रांनो आपली वजा 5 छेद 2 आणि डी ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो? वजा 4. ज्याच्याकडे काही नाही त्याचा छेद किती असतो? 1. म्हणून एक्स बरोबर वजा 5 छेद 2 गुणेला 1 छेद वजा 4. आला का विद्यार्थी मित्रांनो? आता बघा वजा वजा काय होतं गुणाकारामध्ये अधिक होतं. 5 गुणेला 1, 5 गुणेला 1 5, 2 गुणेला 4 8. आली का नाही एक्स ची किंमत विद्यार्थी मित्रांनो? आली की नाही?
5/8. आता y ची काढूया विद्यार्थी मित्रांनो. Y बरोबर dy छेद d. Y बरोबर dy ची किंमत किती आली होती विद्यार्थी मित्रांनो? वजा 1. आणि d ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो? तर वजा 4. आता हे वजा वजा कॅन्सल होईल, म्हणून y बरोबर 1/4 मिळाली की नाही विद्यार्थी मित्रांनो y ची किंमत? X आणि y ची किंमत निघाली म्हणजे आपल्याला शेवटी सर्वात समीकरणाची उकल x, y बरोबर 5/8, 1/4 आहेत. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण सहाव्या क्रमांकाचं गणित सोडवू शकतो. जर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, अशाच आपल्या या शिकवणीकरिता आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं घंटीचं बेल बटन दाबायला विसरू नका. आपण जेव्हा आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड करू, प्रथमच आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.